हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर घरी लग्नाची तयारी जी आहे ती चालू झालेली होती आणि आज होतं मेहंदी फंक्शन, तर त्यासाठीच मी आलेली होती. आणि या ठिकाणी खूप छान असे डान्स पण झालेले आहेत आणि खूप छान अशी मेहंदी पण काढलेली आहे आणि खूप दिवसांनी मी हातावर मेहंदी काढलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया व्हिडिओ.
खिचडी बनवते आम्ही आता चुल्यावरची. किती जण येतो आपण? तीस पस्तीस जण का?
तीस पस्तीस
तीस चाळीस जणांची खिचडी. शेवभाजी झाली घरात, आता चुलीवरची छान अशी खिचडी. पोरं पक्के पोळे आले.
चुलीवरची खिचडी खायला या.
चुलीवरची खिचडी खायला या. हा?
नाही
काय नाही ते आहे का
ओ बाई.
हा?
या सगळ्या सिनियर सिटीजनांनी कापलेली.
नाही, ते एका जणाचा कोणाचाही ताटा.
हो ग बाई. ए हा नाही ग, जाऊ दे, चल राहू दे.
हा अख्खा मसाला आहे.
अख्खा अख्खा लवंग मिरी तेजपान आहे का?
हा आहे ना मग ते
आहे का? मग तेच सांगते मी तुला.
घेऊन जा माझ्या हात भरले परी.
इथं जवळ परिजवळच पाठवून दे ग.
आज हळद आहे ना?
हा हळद नाही रे बेटा, मेहंदीचा कार्यक्रम आहे आज.
आज
मेहंदीचा कार्यक्रम आहे म्हणून आज खिचडी. जरा शेवभाजी पण झाली आपली. टमाटे टमाटे टाकू. ही ना
वा, हे पाहिलं काय जित रे
ही ना ही यांनी काढून दिलेली आणि ही ना निवडलेली चिरलेली वेगळी होती.
ही का बं काढलेली?
इथलीशी होती ती, कोणतरी दिलेली ती.
अरे काय
बस ना बस टाकू.
हा, टाक. नको ना रे. ए बदलणार नावा.
पूर्ण ते मम्मी हे करणार.
अरे आणले असेल तर घ्या ना नेसून.
आहे ना, आणले ना.
हा?
आणली मी.
मी नेसून आणली.
बस.
तुझं आहे ना?
दोन चार नाही नाही, पण ती ना पॉवरफुल म्हणजे जास्त हे.
पिव्या मारतोय यांचा.
हा ते ना मग.
ते जाऊ द्या, तसं तसं खाऊन घ्या.
हे ऐकून ना.
हा, लागतं ना फिक्कं करावं. घरी पण जास्त फिक्कं करा, घरी पण फिक्कच सांगते.
अरे.
हा ना, मग तेच तर म्हणते ना, पोरं आहेत ना गं बाई मेन. जाऊ दे गं बाई, जसं आहे तसं चला जाऊ. आळं
चला, तिखट तर तिखट, फिकट तर फिकट.
आळं यांचे पण घे.
ये ना. या इथं बसले तुझे मोबाईल खेळताय. असं पण घेणार आहे बस.
घे आग्राई वास या पवार.
पाच उद्या अजून काय नाही, पेपर नाही आले.
बरोबर रे भाऊ.
घ्या पटपट, चला मेहंदी.
हा, ती मम्मी हे करते ना.
बघते का तू?
मग.
आर्टिस्टला पण घे, त्याला पण युट्यूबला
आमच्याकडे लग्न होतं, तेव्हा जे होतं ना, सर्व ठेवलं होतं ना मोबाईलमध्ये, पाहिलं होतं.
टेम्पो आला वाटतं, आम्ही टेम्पो
टेम्पोमध्ये मी सर्व दाखवलं होतं, कोण कोण बसलं होतं.
लटकून लटकून गेलो होतो.
विचारून बघ मग तुझी. आहे ना.
कॅमेरामन जल्दी फोकस करो.
तर आले ते देवाच्या करायला, तर कोण काढत होतो?
आभी होते, आभी.
हा.
आभी होती.
आभीले सांगावं लागेल, तू बरोबर काढतो.
ही होती ना, हा.
हा, अर्ध्यामध्ये स्टॉप होऊन जातो.
हे आहे ना, अर्धे उडून देते, एक तर काढते, वरचेच घेतो, नाही तर कोण काय बोललं तिकडे नाही का दुसरीकडेच घेतो.
राहिलेले आहे. चेहरा बी घेणार आहे.
पकड अशी अशी.
बघा इकडे.
नाही का? त्याचा पण काढून घे.
बघा इकडे.
नाही का?
हा ते मागे पुढे शूटिंग साठी बॅगामध्ये गुलाबी बॅग मध्ये पा त्रस नाही का ती?
मग मेहंदी
बाय.
चला.
अ परी, अ परीला येतो ना.